नमस्कार मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अमृत महोत्सवी वर्ष साजरे करत असून या अमृत महोत्सवी वर्षात विद्यापीठाचा एकशे पंचवीसावा पदवी प्रदान समारंभ दिनांक पाच डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. नीती आयोगाचे सदस्य आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलपती विजयकुमार सारस्वत यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यापीठाच्या इरावती कर्वे सभागृहात हा पदवी प्रदान समारंभ संपन्न होणार आहे. मित्रांनो, विद्यापीठातर्फे एकूण त्र्याण्णव हजार दोनशे एकोणीस विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्राचे वितरण केले जाणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पदवी प्रदान समारंभात नीती आयोगाचे सदस्य आणि जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलपती विजयकुमार सारस्वत यांच्यासह राज्यपाल व विद्यापीठाचे कुलपती सी पी राधाकृष्णन, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्र-कुलगुरू डॉक्टर काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे आणि परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर महेश काकडे उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, यावेळी विविध विद्याशाखामधील सतरा गुणवंत विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकाचे देखील वितरण केले जाणार आहे. त्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कमवा व शिका योजनेअंतर्गत श्रीमती नीलिमाताई पवार सुवर्णपदक हे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या संगमनेर कॉलेजच्या दीपाली माने या विद्यार्थिनीला दिले जाणार आहे. तसेच पी सी अलेक्झांडर आंतरविद्यापीठीय मराठी वक्तृत्व स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या श्रावणी रोडे हिला, तर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मुंबई विद्यापीठाच्या श्रेया कुलकर्णी या विद्यार्थिनीला दिले जाणार आहे. मित्रांनो, पदवी प्रदान समारंभानंतर सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर पोस्टाद्वारे पदवी प्रमाणपत्र पाठविले जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. विद्यापीठातर्फे त्र्याहत्तर हजार एकशे तेरा विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र, एकोणीस हजार आठशे एक्केचाळीस विद्यार्थ्यांना पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र, त्र्याण्णव विद्यार्थ्यांना पदविका प्रमाणपत्र, एकसष्ट विद्यार्थ्यांना पी जी डिप्लोमा डिग्री तर एकूण एकशे पासष्ट विद्यार्थ्यांना पी एच डी प्रमाणपत्र दिले जाणार आहे, अशी माहिती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.